कष्टाचे महत्त्व. राहुल हा हुशार मुलगा होता, पण अभ्यासाचा विषय आल्यावर त्यांनी नेहमी मेहनत करणे टाळले. एकदा जेव्हा त्याचा आवडता कप फुटला, तेव्हा त्याच्या आईने त्याला जा आणि बाजारातून एक चांगला कप आणण्यास सांगितले. राहुलला एवढी नोकरी मिळण्याची ही पहिलीच वेळ होती. या बहाण्याने त्याला बाहेरगावी जायला मिळेल आणि एवढा वेळ अभ्यास करायला कोणी सांगणार नाही याचा त्याला मनातून आनंद वाटत होता. तो जवळचा बाजार गाठला आणि इकडे तिकडे कप शोधू लागला. त्याने उचललेल्या प्रत्येक कपमध्ये काही ना काही दोष होता. जर काही कमकुवत होते तर काही चांगले डिझाईन केलेले नव्हते. खूप शोधाशोध करूनही चांगला कप न सापडल्याने तो निराश होऊन परत जाऊ लागला. तेवढ्यात त्याची नजर समोरच्या दुकानात ठेवलेल्या लाल रंगाच्या कपावर पडली. त्याची चमक आणि सौंदर्य पाहून राहुल आनंदी झाला आणि त्याने लगेचच दुकानदाराकडून कप हातात घेतला. कप खरोखर चांगला होता. तिची ताकद, तिची चमक, तिची चमकदार रचना सर्व काही परिपूर्ण होते. राहुलने तो कप विकत घेतला आणि घरी गेला. रात्रीसुद्धा तो कप बरोबर घेऊन पलंगावर आडवा झाला आणि काही वेळातच त्याला झोप लागली. तो गाढ झोपेत असताना अचानक त्याला आवाज आला, राहुल, राहुल. राहुलने पाहिले की कप त्याच्याशी बोलत आहे. मला माहीत आहे की मला तू खूप आवडतोस, पण तुम्हाला माहीत आहे का की मी पूर्वी असा नव्हतो? नाही, मला माहीत नाही. तू आधी कसा होता सांग. एक काळ असा होता की मी किरकोळ लाल मातीचा होतो. मग एके दिवशी माझे स्वामी मला सोबत घेऊन गेले. त्याने मला जमिनीवर फेकले आणि माझ्यावर पाणी ओतले आणि मला त्याच्या हाताने मळवू लागला. मी ओरडलो, आता थांबवा. पण तो म्हणत राहिला, आता जास्त, आता जास्त. मला खूप त्रास झाला. तो थांबल्यावर मला वाटले की पुरे, आता काहीही झाले तरी जे व्हायचे होते ते झाले. आता मी पूर्वीपेक्षा खूप चांगल्या स्थितीत आहे. पण काय, त्याने मला उचलले आणि फिरत्या चाकावर फेकले. तो चक्का एवढा वेगाने फिरत होता की मला चक्कर आली. मी ओरडत राहिलो, आता पुरे, आता पुरे. पण मास्तर म्हणायचे, आता जास्त, आता जास्त. आणि तो माझ्या हातांनी आणि काठीने मला आकार देत राहिला. जेव्हा मी आकारापर्यंत पोहोचलो, एक कप चांगले, खरं सांगायचं तर आधी वाईट वाटत होतं, पण आता खूप दुःख सहन करून मी माझ्या आयुष्यात काहीतरी झालोय याचा आनंद होतो. नाहीतर त्या लाल मातीच्या रूपात माझी काहीच किंमत नव्हती. पण माझी चूक होती. अजून त्रास सहन करायचा होता. मास्तरांनी मला उचलून आगीच्या भट्टीत टाकलं. मला माझ्या संपूर्ण आयुष्यात इतकं गरम कधीच वाटलं नव्हतं.
तिथे जळून राख होईन असं वाटत होतं. मी पुन्हा किंचाळलो, नाही, नाही, आता मला बाहेर काढा, थांबा, थांबा आता. पण मास्तर पुन्हा म्हणाले, अजून एकदा, अजून एकदा. आणि काही वेळाने मला भट्टीतून बाहेर फेकण्यात आले. आता मला स्वतःला पाहून आश्चर्य वाटले. माझी ताकद अनेक पटीने वाढली होती. माझी ताकद पाहून मास्तरांनाही आनंद झाला. त्यांनी लगेचच मला रंगवायला पाठवले आणि मी या अप्रतिम रूपात परत आलो. खरंच त्या दिवशी मला स्वतःचा अभिमान वाटला. होय, हे देखील खरे आहे की त्याआधी मी इतके कष्ट कधीच केले नव्हते, इतके दुःख सहन केले नव्हते. पण आज जेव्हा मी स्वतःकडे पाहतो तेव्हा मला वाटते की माझा संघर्ष आणि माझी मेहनत व्यर्थ गेली नाही. आज मी माझ्या हातात डोके उंच करू शकतो. मी हे करू शकतो. आज मी म्हणू शकतो की मी जगातील सर्वोत्तम कप्पांपैकी एक आहे. राहुल सर्व काही लक्षपूर्वक ऐकत होता आणि कापचे बोलणे संपताच त्याचे डोळे उघडले. आज स्वप्नातही राहुलला मेहनतीचे महत्त्व कळले होते. त्याने मनाशी निश्चय केला की आता तो कधीही कठोर परिश्रमापासून मागे हटणार नाही आणि आपल्या शिक्षकांचे आणि पालकांच्या सूचनेनुसार मन लावून अभ्यास करील. बोध. मुलांनो, ही कथा आपल्याला कठोर परिश्रम करायला शिकवते. मग ते अभ्यास असो, खेळ असो किंवा इतर काही. तुम्ही पण ऐकले असेल.